नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हळ्ळी येथील शेतकऱ्याची आत्महत्या. हळ्ळी तालुका जत येथे शंकरिप्पा नागप्पा कुंभार वयवर्ष पासष्ट या शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची घटना आज सकाळी घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जत पूर्व भागात सतत पडणारा दुष्काळ, बँका व सहकारी सोसायट्यांचे वाढत असलेले कर्ज यास कंटाळून आज हळ्ळी येथील शंकरप्पा कुंभार या शेतकऱ्यानं आपल्या शेतातील लिंबाच्या झाडास दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. याबाबतची नोंद उमदी पोलिसात झाली असून घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जत इथे पाठवण्यात आलाय.